सुनावणी पार पडली. पवार साहेबांचं मॅटर होतं. इलेक्शन कमिशन विरुद्ध त्यांनी अपील केला होता, इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर विरुद्ध. तर पवार साहेबांचं त्यांनी स्थगितीचा तर विषय आलाच नाही याच्यात. उलट अजितदादा कॅव्हिएटवर होते आणि अजितदादांचं म्हणणं होतं की हे जे नवीन नाव इलेक्शन कमिशननी दिलंय NCP Sharadchandra Pawar, त्याच्यावरच मला ऑब्जेक्शन आहे. रोहतगी त्यांचे वकील म्हणले की ह्याच्यात पण NCP नाव आहे आणि मूळ NCP आणि चिन्ह हे मला मिळालेलं आहे, म्हणजे अजितदादांना, तर तुम्ही हे त्यांना सांगा की दुसरं नाव घ्यावं. तर कोर्ट म्हणलं तुम्हाला काय हरकत आहे. आणि 27 पर्यंत ते नाव दिलं होतं. अभिषेक मनु सिंघवींचं शरद पवारांच्या वतीने म्हणणं होतं की हे नाव पुढं तुमचा मेन निर्णय येईपर्यंत, लोकसभेपर्यंत वगैरे शिवसेनेचं जसं आहे तसं राहू दे. पण अजितदादा खूप ऑफेन्सिव्हवर गेले त्यांचे वकिलांना, ते म्हणले नाही, हे नाव दुसरं असायला पाहिजे. तर कोर्टाने सांगितलंय की नावापुरतं त्यांनी सांगितलंय की नोटीस इश्यू होईल, अजितदादांनी 2 आठवड्याच्या आत त्यांचा रिप्लाय द्यायचा आहे, त्याच्यानंतर 1 आठवड्याच्या आत पवार साहेबांनी रिजॉइंडर द्यायचा आहे, 3 आठवड्यांनी सुप्रीम कोर्ट परत हे मॅटर ऐकेल. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय कोर्टाने की उद्या पवार साहेब इलेक्शन कमिशनसाठी चिन्हासाठी पण अप्लाय करू शकतात आणि 1 आठवड्याच्या आत नवीन चिन्ह पण पवार साहेबांना द्यायचं आहे. कोर्टाचं हेच म्हणणं होतं की आता नावावर जास्त तुम्ही ताणू नका, तो विषय राहिलेला नाहीये. मतदार राजांनी सुरुवातीला वोटिंग केलंय, आता जरी तुमचे 2 वेगवेगळे पक्ष झाले असेल, पवार साहेबांचा क्लेम तर आहेच मूळ पक्षावर, पण त्यांना जे नाव दिलंय त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका, कारण मतदार राजाला माहित आहे की कोणाला वोटिंग करायचं. आता आधीसारखं राहिलेलं नाहीये. पण त्याच्यावर अजितदादांच्या वकिलांचं तरीही ऑब्जेक्शन होतं. ते म्हणले त्यांनी काहीतरी नवीन नाव घ्यावं की ज्याच्यात NCP नाहीये. तर कोर्ट म्हणलं ते आम्ही ठरवू 3 आठवड्यात. कोर्टाचा कल असाच वाटतोय की हे NCP Sharadchandra Pawar हेच नाव कोर्ट कंटिन्यू ठेवेल लोकसभेपर्यंत, म्हणजे त्यांचा मेन निकाल येईपर्यंत. आणि नवीन चिन्हासाठी पण उद्या पवार साहेबांना अप्लाय करायचं आहे आणि 1 आठवड्याच्या आत त्यांना नवीन चिन्ह पण मिळेल. आणि आता 3 आठवड्यांनी हे बोर्डावर परत मॅटर लागेल आणि त्यावेळेस कोर्ट ठरवेल की NCP Sharadchandra Pawar हेच नाव राहील का काही नवीन नाव त्यांना देण्यात यावं. पण कोर्टाचा कल असा आहे की हेच नाव, कारण त्यांनी सांगितलं इलेक्शन कमिशननी त्यांना सांगितलं होतं नवीन नावासाठी 27 तारखेपर्यंत, ते रितसर त्यांनी नाव अप्लाय केलं, त्यांना नवीन नाव मिळालेलं आहे, तर तुम्हाला तसं ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. तर माझ्या मते हेच नाव राहील आणि नवीन चिन्ह पण त्यांना उद्या मिळेल. पण अजितदादांचा हा काउंटर ऑफेन्सिव्ह होता की स्थगितीचं जाऊ दे, पण मला या नावावरच ऑब्जेक्शन आहे. आता कोर्ट 3 आठवड्यात जेव्हा मॅटर येईल मार्चमध्ये तेव्हा आपल्याला समजेल की ह्याच्यावर काय होईल. त्याच्यात त्यांना ऑप्शन आहे की ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात, पण आता तसं कारण नाही, कारण निवडणूक आयोगानेच सांगितलं होतं की तुम्ही नवीन नावासाठी पवार साहेबांना तुम्ही अप्लाय करू शकता. आणि पवार साहेबांचं पण असं म्हणणं होतं की हे 27 तारखेपर्यंत आहे, ते पुढच्या इलेक्शनपर्यंत तुमचा मेन निर्णय येईपर्यंत की पक्ष आणि चिन्ह हे कोणाचं आहे तोपर्यंत ते शिवसेनेसारखंच हे आमचं कंटिन्यू राहू दे, म्हणजे लोकसभेसाठी किंवा विधानसभेच्या आधी, म्हणजे विधानसभा लोकसभेसाठी हे नाव आमचं, हे नाव तरी आम्हाला राहू दे, कारण तुम्ही आता आम्हाला नावापासून पण वंचित नका ठेवू, कारण रीतसर इलेक्शन कमिशननी सांगितलं आणि आम्ही ते नाव अप्लाय केलेलं आहे त्या नावासाठी ते आम्हाला दिलं गेलेलं आहे. आणि चिन्हासाठी उद्या त्यांना करायचं, 1 आठवड्याच्या आत पवार साहेबांच्या गटाला नवीन चिन्ह पण मिळेल. ह्याच्यावर जास्त कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायची नाहीये नाव आणि चिन्हावर, कारण पाकिस्तानमध्ये बॅट या चिन्हावरून इश्यू झाला होता आणि सगळ्या इलेक्शनमध्ये खूप वाद झाले आणि इंडिपेंडेंट वगैरे लढावं लागलं लोकांना. तर तुम्ही हे जास्त ताणू नका आणि आम्ही 3 आठवड्यात ठरवूच. पण कोर्टाचा कल असा आहे की हे नवीन नाव NCP Sharadchandra Pawar हेच पवार साहेबांबरोबर राहील आणि नवीन चिन्ह त्यांना उद्या मिळेल. पण अजितदादांचं ऑब्जेक्शन या नावावर होतं, कारण ते म्हणतायत मूळ NCP मला मिळाली आहे आणि ह्यांच्या नावात पण NCP Sharadchandra Pawar यांनी काहीतरी नवीन नाव घ्यावं. तर आता बघू कोर्ट काय करते. ऑफिशियली 3 आठवड्यांनी आपल्याला समजेल.